आपल्यासोबत आहेत भाजप आमदार राम कदम. यांनी सभागृहामध्ये एक प्रश्न उपस्थित केलेला आहे. योगेश सावंत याच्या सुटकेसाठी रोहित पवार का पत्र लिहित आहेत, का फोन करतायत, यासंबंधी आपण जाणून घेऊया स्वतः राम कदम यांच्यासोबत. सर, काय प्रकरण आहे नेमकं मराठा आरक्षणासंबंधात? आता मराठा आरक्षण दिलेलं आहे, त्यानंतरही ज्या पद्धतीनं पोस्ट येत आहे ते देवेंद्र फडणवीस यांना बदनाम करण्यासारख्या ज्या पोस्ट आहेत त्यांच्याबद्दल जातीवाचक शिवीगाळ केली जाते, काय प्रकरण आहे नेमकं?
बारामती मध्ये राहणारा शरद पवार गटाचा एक नेता योगेश सावंत त्या एक व्हिडिओ व्हायरल केला आणि त्या व्हिडिओमध्ये अतिशय माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल अपशब्दांचा प्रयोग केला आणि ब्राह्मणांना संपवून टाकू, नंतरचे शब्दप्रयोग सगळे मराठ्यांना बदनाम करणार आहेत. आता हे व्हायरल कोण करताय? शरद पवार गटाचा बारामतीत राहणारा नेता. आणि याला सोडून द्या म्हणून फोन कोण करताय? रोहित पवार. काय संबंध आहे रोहित पवारांचा? आज मागणी केली की विधानसभा अध्यक्षांनी याची चौकशी करावी की मराठ्यांना बदनाम करणं, महाराष्ट्रात जाती जातीत भांडणं लावणं हा जो काही त्यांचा प्रयत्न आहे तर या बाबतीमध्ये पूर्ण चौकशी करावी अशा प्रकारची मागणी केली आणि ती अध्यक्षांनी मान्य करून सरकारला निर्देश दिले.
नाही, पण याआधी रोहित पवारांनीच एक आरोप केला होता की ज्या पद्धतीनं गुंड हे शिवसेनाचे नेते एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटतात, त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटतात, कर्जत जामखेडमधले गुंड आता अजितदादांना भेटतायत आणि हे सगळं असताना आता तुम्ही त्यांच्यावरती आरोप करताय की त्यांचेच माणसं हे अशा पद्धतीचे व्हिडिओ व्हायरल करतायत.
नाही, मुळामध्ये मराठा समाजाने सगळी आंदोलनं शांततेत केली. मी स्वतः मराठा आहे, पण या आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न कुठून झाला? जी पहिल्यांदा पोलिसांवर दगडफेक झाली, आता हळूहळू स्पष्ट यायला लागलंय, व्हायला लागलंय की तो दगडफेक करणारा तो देखील शरद पवार गटाचाच आमदार होता. खरं आहे का हे? त्यांच्याच कारखान्यातून दगड दिले गेले, सीबी लागला, काय करते ते गेले, काय खरं आहे? तर या सगळ्या गोष्टींची चौकशी होत आणि हे दोन्ही बिंदू जोडता एक गोष्ट स्पष्ट होते की मराठा बदनाम करण्याचा जो काही प्रयत्न झालाय तो याच घरातून झालाय.
नाही, पण याची SI चौकशी देखील सरकारने सुरू केलेली आहे, मध्ये काय उघड होईल?
या सगळ्या गोष्टी उघड होतील. त्यांचाच कार्यकर्ता, त्यांचा नेता कसे काय व्हिडिओ व्हायरल करतो? असे व्हिडिओ व्हायरल केल्याच्यानंतर त्याला सोडा म्हणून कसे काय रोहित पवार फोन करतात?
नाही, पण व्हिडिओ त्या योगेश सावंतने स्वतः तयार केला आहे की त्याने फक्त व्हायरल केलेला आहे?
आता त्याच्या समोर येईल, त्याच्या प्लॅटफॉर्म आलाय.
पण दुसरीकडे मराठा आरक्षण दिल्याचं सरकार म्हणत आहे, मराठा आरक्षण लागू देखील होणार आहे, मात्र त्याच्यामध्ये मराठा समाजाची लोकसंख्या ही 2% कमी दाखवते. म्हणजे याआधी जेव्हा देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण दिलं होतं तेव्हा मराठा समाजाची लोकसंख्या ही 30% सांगितलेली होती, मात्र आता जे आरक्षण दिलं त्याच्यात मराठा समाजाची लोकसंख्या ही 28%, हे 2 टक्क्यांचा घट कसा झाला?
नाही, त्याची माहिती घ्यावी लागेल, पण जो जो मराठा आहे त्या प्रत्येक मराठ्याला आरक्षणाचा फायदा मिळणार आहे.
ओके, धन्यवाद सर या सगळ्या माहितीबद्दल.
मराठा आरक्षणासंदर्भामध्ये ज्या पद्धतीनं आंदोलन होतंय आणि ज्या पद्धतीनं त्यानंतरच्या पोस्ट व्हायरल होत आहेत, यासंबंधी राम कदम यांनी सभागृहात प्रश्न उपस्थित केला आहे. आता त्यासंबंधी काय चौकशी होते हे पाहावं लागेल. कॅमेरामन अनिलसह मी उन्मेष खंडाळे, मुंबई, माय महा.